नमस्कार मित्रांनो, पीक विमा दोन हजार तेवीस आणि चोवीसचा लाखो शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. त्यांना अधिकही खरीप आणि रब्बी पीक विमा त्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. तर त्यासाठी तुम्हाला पीक विमा कशाप्रकारे मिळवायचा आहे, त्यानंतर पीक विमा जमा झालेला नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, पीक विमा कधी जमा होईल, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. पीक विमा तुम्हाला असं टाकायचं आहे, सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना खरीप पीक विमा त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, रब्बीमध्ये जे आहे हरभरा, गहू, तर अशा पिकांचा समावेश आहे. तर त्यांना अधिकही तुम्हाला पीक विमा जर मिळाला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला इथं आल्यानंतर अशा प्रकारचं पहिली जी लिंक येईल यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल, प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर भरपूर शेतकरी अधिकही पीक विम्यापासून का वंचित आहे? पहिला पॉईंट म्हणजे त्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही, तर अशा शेतकरी यापासून वगळण्यात आलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली नाही. तर स्टेप बाय स्टेप पाहणारच आहे, तीन चार पॉईंट आहेत ते सुद्धा पाहणार आहे. त्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. तर सर्वात पहिले आपल्या जे मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तिथून डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. तर इथं तीन डॉटवरती क्लिक करून डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी दुसरा जो महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेली आहे तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर इथं फार्मर कॉर्नर असं दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जे काही लेटेस्ट अपडेट इथं पोर्टल झालेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला दोन प्रकारचं दिसेल, लॉग इन फॉर फार्मर या पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही पीक विम्याचं संपूर्ण स्टेटस चेक करू शकता की तुम्हाला काय पीक विमा जमा झालेला नाही. तर लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला आता मोबाईलचं एक ऑप्शन येईल, त्यानंतर इथं कॅप्चा येईल, request for O T P. तर आता तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर दोन फॉर्म भरलेले असेल, दोन्ही फॉर्मला एकच मोबाईल नंबर जर दिलेला असेल तर तुम्हाला त्या कस्टमरचा आधार कार्ड नंबर टाकून त्यानंतर ओ टी पी टाकून लॉग इन करता येणार आहे. तरच तुम्ही इथून त्याचं जे काही स्टेटस आहे चेक करू शकता. तर आपण जे आहे माझा जो काही एक म्हणजे दोन फॉर्मला एकच नंबर दिलेला आहे, त्यामुळे मी माझा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकल्यानंतर request for O T P टाकल्यानंतर मला आधारचा एक ऑप्शन येईल. तर मी माझा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून घेत आहे. त्यानंतर request for O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आधारचा ऑप्शन आलेला आहे. तर इथं आता तुम्हाला कॅप्चा आणि आधार टाकायचा आहे. तर हे जे हे कधी येते, जेव्हा तुम्ही दोन फॉर्मला एकच मोबाईल नंबर देता तेव्हा हे जे ऑप्शन आहे ते येते. तर तुम्ही जे इथून कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. तर मी आधार नंबर टाकून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला request for O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही जे काही मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावरती एक ओ टी पी येईल. तर इथं मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर ओ टी पी आल्यानंतर टाकून इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही इथून रिक्वेस्ट ओ टी पी यावरती क्लिक करून पुन्हा ओ टी पीसाठी करू शकता. तर आपल्याकडे जो काही ओ टी पीसाठी वेट करा, एक मिनिटाचा जो काही कालावधी येईल तर ओ टी पी लवकरच येईल. तर ओ टी पी आलेला आहे तर आपण कॉपी इथे डायरेक्टली पेस्ट करणार आहोत.
त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर वरती तुम्हाला संपूर्ण डिटेल्स दिसेल. तर मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली असेल. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही सेशन आहे ते इथं दाखवेल. तर आता जे काही आता खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा चालू आहे, तर आता रब्बीचा पीक विमा भरपूर शेतकऱ्यांना मिळालेला व बरेच शेतकरी यापासून वंचित आहे. तर त्यानंतर खरीप पीक विमा बद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे. तर इथं खाली आल्यानंतर रेड अक्षरमध्ये तुम्ही इथं बघू शकता टोटल क्लेम पेड. तर इथं आपण जे काही इथं सिलेक्ट केलेलं आहे तर इथं तुम्ही बघू शकता खरीप जे आहे म्हणजे इथं रब्बी आहे, तर इथं आपण आता खरीप सिलेक्ट करून बघूया. तर इथं खरीप सिलेक्ट केल्यानंतर त्यानंतर इथं आपण ड्रॅग करूया इकडं. त्यानंतर इथं टोटल क्लेम बघून घेऊया किती आहे. तर इथं टोटल क्लेम बघू शकता अठ्ठावीस हजार पाचशे चोपन्न म्हणजे चौवेचाळीस रुपये, अठ्ठावीस हजार पाचशे चौवेचाळीस. तर हे जे काही पीक विमा आहे ते खरीपचा जमा झालेला आहे. तर इथं आपण रब्बी जर सिलेक्ट केलं तर इथं तुम्ही बघू शकता इथं, तर आता आपण रब्बी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर इथं थोडं खाली येईल. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता टोटल क्लेम पेड म्हणजे इथं रब्बी पीक विमा आधी काही मिळालेला नाही, तर लवकरच रब्बी पीक विमासुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल. तर मेन आता कारण जे आहे तर दोन तीन कारण आहे ते सुद्धा पाहणार आहे. त्यानंतर आता दुसरं जे आपण टॅब जे इथं ओपन केलेले आहे, तर आता ज्या सर्व शेतकरी बांधवांनी जे आहे पहिला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही, दुसरा पॉईंट म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार म्हणजे क्रॉप इन्शुरन्स केलेले नाही, त्यानंतर तिसरा म्हणजे तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सर्व शेतकरी बांधवांच्या जे काही शेतकरी आता यापासून लाखो शेतकरी वंचित आहे, त्याचे मेन कारण म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही. तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर तुम्हाला इथं यू डी आय टाकायचं आहे, माय आधार या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, तुमचं बँक पासबुक म्हणजे ॲक्टिव्ह आहे की इन इनॲक्टिव्ह आहे. म्हणजे इनॲक्टिव्ह जर असेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना आधी काही भरपाईची रक्कम, पीक विमा तर असे काम मिळालेलं नाही, तर त्याचं मूळ कारण म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे भरपूर शेतकरी वंचित आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी आता जे ई पीक पाहणीसुद्धा सुरू आहे, ई पीक पाहणी करून घ्या, तक्रार नोंदवून घ्या. त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. तर हे जर तुमचं सर्व जर व्यवस्थित असेल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यात याची जे काही रक्कम आहे ती पीक विम्याची लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर डी बी टी लिंक म्हणजे तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे भरपूर शेतकरी यापासून वंचित आहे. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे, इथं चेक करून घ्या, चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत की कोणत्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे ते कशा प्रकारे पाहायचं आहे. तर वे इथं तुम्हाला welcome to my आधार अशा प्रकारचं दिसेल. तर सर्वात पहिले आता आधारचं सर्व्हरसुद्धा डाऊन राहू शकते. तर इथं मी जे लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं असेल तर त्या ज्या शेतकऱ्यांचं तुम्हाला चेक करायचं असेल तर त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं आधार नंबर टाकून इथं कॅप्चा टाकायचा आहे, log in for log in with O T P ऑप्शनवरती click करायचं आहे. तर तुम्ही इथून कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. तर आपण जे टाकून बघूया काय ऑप्शन येते. तर इथं जे काही तर आता मी log in with O T P ऑप्शनवरती click करून बघणार आहे.
तर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो किंवा सर्व्हरच्या इश्यूमुळे तुम्हाला ओ टी पीसुद्धा येणार नाही, तर तुम्हाला पुन्हा ट्राय करायचं आहे. तर ओ टी पी आपल्याला सेंड झालेला आहे, तर तुम्ही इथं बघू शकता ओ टी पी गेलेला आहे. तर आता आपण ओ टी पी टाकून इथून लॉग इनवरती क्लिक करणार आहोत. तर ओ टी पीसाठी थोडा वेट करा. तर ओ टी पी मी इथं डायरेक्टली इथं एंटर करणार आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. तर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर माझी जे काही प्रोफाईल आहे इथे दिसेल. तर माझा इथं फोटो वगैरे दिसत असेल तुम्हाला. तर प्रायव्हसीमुळे मी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. त्यानंतर बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल किंवा इथं थोडं लोडिंगसुद्धा घेईल. तर इथून अशा प्रकारे तुम्ही सर्व डिटेल्स चेक करून घ्या. तुम्हाला अधिकही पीक विमा तुमचा जर बँक खात्यात जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आधारचा सर्व्हरचा इश्यू असू शकतो. तर तुम्हाला पुन्हा बँक तुम्ही इथं बघू शकता, त्यामुळे जे आहे जे टेम्पररी जे आहे सध्या इथं थांबवण्यात आलेलं आहे, त्यामुळे इथून जे आपण चेक करता येत नाही आहे. तर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर अशा प्रकारे जे तुम्ही चेक करू शकता की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही. त्यानंतर अधिकही तुमच्या बँक खात्यात जर पीक विमा जमा जर झालेला नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमची जे काही तक्रार आहे ते इथून नोंदवून घ्या. त्यावेळेस तुम्हाला जिथं जे काही पीक विमा आहे ते तुमच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा होईल. तर इथून तुम्ही किंवा ॲप्लिकेशनवरती जाऊनसुद्धा तक्रार नोंदवू शकता किंवा क्रॉप लॉस या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबर दिला जाते किंवा इथं report for crop loss ॲप्ससुद्धा तुम्हाला इथे दिलेली आहे. तर इथं खाली भरपूर तुम्हाला नंबर जे बघायला मिळेल, जे की तुम्ही यावरून तक्रार नोंदवू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व पीक विमा संदर्भात काही अधिक माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.